नमस्कार. जनतेचे प्रश्न आणि आपल्या वसईचा विकास ह्यासाठी नेहमी विधानसभेमध्ये प्रकर्षाने पोटतिडकीने आपले प्रश्न मांडणारे आणि वसईचे अभ्यासू आमदार म्हणून ज्यांचं नाव आता लौकिक होत आहे अशा आमदार आज आपल्यासोबत आहेत. आज आपण येथे माणिकपूर वसईतील एच प्रभागात जागोजागी काही विकास कामाचं भूमिपूजन झालेलं आहे, त्याबद्दल आपण मॅडमशी बोलणार आहोत. मॅडमजी नमस्कार.
नमस्कार.
मॅडम, आज जे काही भूमिपूजन झालं आहे त्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
अ, वसईच्या विकासासाठी आवश्यक असणारी कामं आपण अ, जिंकून आल्यापासून आपण करण्याचा प्रयत्न करतो आणि आम्ही जसं अ, निवडणुकीच्या इलेक्शन्सच्या वेळेला फिरताना आम्ही सांगत होतो की जे आम्हाला भविष्याची काळजी आहे, त्याच्यामुळे वसईचा विकास होण्यासाठी जे काही आवश्यक असेल ते आम्ही करू. त्या दृष्टीनेच आमदार निधी जो काही येतो अ, विकास कामांसाठी, त्या आमदार निधीमधनं वसईच्या आज माणिकपूर गावामधली रस्त्यांची कामं आहेत, गटारांची कामं आहेत, ती सगळ्या कामांची उद्घाटन आज केलेली आहेत. सगळीच कामं एका टप्प्यात होतील असं नाही, पण टप्प्याटप्प्याने सगळा वसई विधानसभेचा भाग कव्हर करून आपण पूर्ण वसईमध्ये आमदार निधीचा शंभर टक्के वापर हा वसईच्या विकासासाठी करण्याचा निश्चय केलेला आहे आणि त्या दृष्टीने आपण ही कामं करतो.
तुम्ही जेव्हा बाह्य वसईत किंवा रस्त्यावरील वसई बघितलेली, त्यानंतर आमदार झाल्यानंतर तुम्ही गल्लोगल्ली आणि आता तुम्ही खेडोपाडी जेव्हा घुमता फिरता तेव्हा तुम्हाला काय वाटते, अजून किती कामाची गरज आहे असं वाटते?
अ, दिलीपजी, तुम्हाला मी ह्या बाबतीत थोडंसं अ, मी सहमत नाही आहे, कारण की मी फक्त रस्त्यावरची वसई पाहिलेली नाही आहे. मी लहानपणापासून वसईत राहिलेली आहे आणि श्रमजीवी संघटनेचं काम करत असताना वसईच्या गल्लोगल्ली पाड्या पाड्यामध्ये फिरलेली आहे. आपल्या वसई विरार महानगरपालिकेत फक्त वसईतच नाही तर एकशे बहात्तर आदिवासी पाडे आहेत आणि आज आपण ज्या कामांचं उद्घाटन केलं त्या ते, ते सुद्धा आपण दोन आदिवासी पाड्यांमधल्या रस्त्यांचे कामं केलेली आहेत. आणि वसईतल्या आदिवासी पाड्यांची अवस्था इतकी बिकट आहे की जव्हार मोखाड्यामध्ये पण चांगले रस्ते असतील, पण आपल्या वसईमध्ये घरांपर्यंत जाण्यासाठी रस्ते नाही आहेत, गटारं नाही आहेत, इतकी वाईट परिस्थिती आपली आहे. तर त्यामुळे ह्या सगळ्या परिस्थितीची जाणीव आम्हाला पहिल्यापासून होती, त्यासाठी पूर्वीपासून प्रयत्न करत होतो. पण आता आमदार झाल्यानंतर ती जबाबदारी आमच्या खांद्यावर आलेली आहे, त्याच्यामुळे ती जबाबदारी पूर्ण करण्यासाठी आता आपण फिरतो आहोत. कार्यकर्तेही, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, महायुतीचे कार्यकर्तेही खूप ॲक्टिव्ह आहेत, सक्रिय आहेत, लोकांच्या संपर्कामध्ये सतत आहेत. लोक त्यांच्याकडे अ, अडचणी घेऊन येत आहेत, ते सोडवण्याचा त्यांच्या दृष्टीने ते प्रयत्न करतात. कुठे अडचण आली तर ते माझ्याकडे मदतीसाठी येतात. तर त्यामुळे आमची पूर्ण कधीही काम हे एका व्यक्तीने होत नसतं, पूर्ण टीम मजबूत लागते. तर तशी आता तुम्ही बघत असाल की आमची पूर्ण टीम ही मजबूत आहे आणि लोकांना उत्तरदायी आहे.
गेल्या दोन दिवस झाले संपूर्ण वसईत सीवनचा आवाज गुंजतोय. सीवन बद्दल जो वसईत आता तुम्ही विधानसभेत प्रश्न मांडलेत त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आपल्या वसई विरार महानगरपालिकेमध्ये जर माहिती घेतली, तुम्ही माहिती घ्या, पडताळून बघा, गेल्या तीन वर्षामध्ये दोनशे चौऱ्याहत्तर बिल्डिंगी ह्या सी वन कॅटेगरीमध्ये सांगून पाडण्यात आल्या आणि त्यातल्या फक्त दोन बिल्डर्सनी, दोन बिल्डिंगच्या मा-, जमीन मालकांनी त्या पुनर्विकास करण्यासाठी सी सी घेतलेली आहे महानगरपालिकेतनं. म्हणजे दोनशे बहात्तर बिल्डिंगमधले रहिवासी आज जवळपास दहा हजार कुटुंब ही बेघर झालेली आहे. कोणामुळे झालेली आहे? हे मोठं षडयंत्र आहे की अधिकाऱ्यांना हाताशी धरायचं आणि मग तिथले जे जमीन मालक आहे त्यांना ती जमीन जुनी झालेली असेल मग ती खाली करायची असते आणि मग सी वनच्या नोटीस द्या, धोकादायक इमारती म्हणून डिक्लेअर करा आणि मग पाडून टाका. म्हणजे कोणाचीही आपल्याला अडचण येणार नाही त्या बाबतीमधलं. तर ह्याची मागणी मी महसूल मंत्री सन्माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी आणि आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडेही पत्राद्वारे केलेली आहे की एस आय टीची स्थापना करून ह्याची पूर्ण चौकशी होणं गरजेचं आहे आणि कोण ह्यामध्ये षडयंत्र करून ह्या इतक्या लोकांना बेघर करते आणि अजूनही हे चालूच आहे. ज्यांची सत्ता इतके वर्ष होती त्यांचे त्यांच्या विचाराचे विचारधार्जिणे बिल्डर हे सगळं करतायत, अजूनही त्यांना त्यांचा वरदहस्त आहे. तर त्यामुळे हे सगळं बंद होणं गरजेचं आहे आणि त्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत आणि लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. त्यासाठी जे काही करावं लागेल ते आम्ही करायला तयार आहोत.
आंबाडी रोड येथील जो एक प्रश्न उपस्थित केलेला दीपांजली आणि गीतांजली अपार्टमेंटचा, त्या ठिकाणी नाईन्टी पर्सेंट लोक एक बाजूला आहेत, दहा टक्के लोक आहेत. आता त्या लोकांनी घरं देखील खाली केलेली आहेत आणि ते बाहेर राहू राहत आहेत. आता त्यांचं भविष्य कसं काय होणार, त्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार आहात?
बघा, आता नव्वद टक्के लोक एका बाजूला आणि दहा टक्के लोक एका बाजूला असं तुम्हीच म्हणाला, पण या दहा टक्के लोकांमध्ये तिथे राहणारी लोक आहेत आणि त्या नव्वद टक्के लोकांमध्ये जास्त करून आपण बघितलं तर ती इथे राहत नाही, ती बाहेर राहतात, कोणी घरं भाड्याने दिलेली आहेत किंवा अशा प्रकारची ती लोकं आहेत. प्रश्न असा आहे की त्या घरा बिल्डिंग मधला एक जरी व्यक्ती जर त्याच्या विरोधात असेल तरी सुद्धा तो का विरोध करतोय, तो विरोध समजून घेणं गरजेचं आहे आणि जर त्याच्या विरोधामध्ये काही तथ्य असेल तर ते पडताळणं गरजेचं आहे. कोणीतरी एक बिल्डर कोणाच्या तरी एका राजकीय नेत्याच्या वरदहस्तामुळे जर तिथे दादागिरी करत असेल आणि त्या दहा लोकांवरती जरी अन्याय होत असेल तरी सुद्धा आम्ही त्या लोकांच्या बाजूने उभे राहू. आम्ही असं म्हणणार नाही की नव्वद लोकांचं ऐकणार नाही, त्यांचंही म्हणणं ऐकून घेऊ. पण कधी कधी काय होतं, बिल्डर्स स्वतःच्या फायद्यासाठी लोकांची दिशाभूल करत असतात आणि ती दिशाभूल इथे झाली आहे का? त्या बिल्डरने स्वतःहून जेसीबी आणून बिल्डिंग पाडण्याचं कारण काय, जर महानगरपालिकेकडे ती जबाबदारी आहे तर ह्या सगळ्याच गोष्टी खूप संदिग्ध आहेत, त्याच्यामुळे याची चौकशी होणं गरजेचं आहे आणि तशी मागणीही मी केलेली आहे आणि त्याप्रमाणे सरकार शासन कारवाई करेल.
वसईतील जवळपास तीस वर्ष अशा वयाच्या ज्या बिल्डिंग आहेत त्यांना सरसकट सी वनचं लेटर दिलेलं आहे आणि त्या लोकांना त्यानंतर तुम्ही सी वनमध्ये नाहीत हे दाखवण्यासाठी जवळपास पंचवीस ते पन्नास हजार खर्च करावा लागतो. काही काही बिल्डिंगची ऐपत देखील नाही, कारण कॉपरेटिव्ह सोसायटी चालवताना भरपूर अडचणी येत असतात. तर त्यांना आता सोस महानगरपालिका त्यांना सी वनमध्ये तुम्ही नाहीत हे आम्हाला पंधरा दिवसात सांगा म्हणून सांगतात. त्यांच्यासाठी तुम्ही काही आयुक्तांशी बोलणार आहात का?
नक्कीच बोलणार आहोत. आम्ही गेल्या मीटिंगमध्ये सुद्धा ह्या सी वनच्या संदर्भामध्ये जी आढावा बैठक झाली त्यामध्ये सविस्तर चर्चा केली. आयुक्त सरांनी त्यावेळेला कबूल केलं, मिनिट्समध्येही ते आलेलं आहे की ज्या सी वनच्या बिल्डिंग्स तोडल्या जातील त्या तिथल्या बिल्डिंग्सच्या रहिवाशांना महानगरपालिका भोगवटदार सर्टिफिकेट देतं, प्रमाणपत्र देतं. पण ते प्रमाणपत्र देऊन फक्त चालणार नाही, तर आयुक्तांनी तहसीलदारांना पत्र देणं गरजेचं आहे की ही सी वन कॅटेगरीमधली बिल्डिंग आहे, ह्या रहिवाशांना भोगवट प्रमाणपत्र मिळालेलं आहे आणि त्यांचे सातबाऱ्यांवरती नावं तहसीलदारांनी लावावीत त्या जम-, जागेच्या. हे पत्र आयुक्तांनी तहसीलदारांना देणं गरजेचं आहे. तर त्याची प्रक्रिया सुरू आहे. त्याचा पाठपुरावा करून ज्या, इत-, वसईतल्या लोकांना, लोकांवर अन्याय होणार नाही ह्याची काळजी आम्ही घेऊ आणि ज्यां-, ज्यांच्या कोणावरती जर असं होत असेल तर त्यांच्या मार्गदर्शनासाठी आणि त्यांच्या मदतीला आम्ही नेहमी उभे आहोत.
तुम्ही ओसी बद्दल देखील प्रश्न उपस्थित केलेला, त्याबद्दल तुम्ही लोकांना काय सांगाल?
आपल्या वसई विरार महानगरपालिकेमध्ये मु-, वसईमध्ये आणि विशेषतः नायगावमधल्या ज्या बिल्डिंग्स आहेत, नव्वद टक्के बिल्डिंग्स नायगावमधल्या ओसी नाही आहे त्या बिल्डिंगला. पंधरा पंधरा वीस वीस वर्ष लोक तिथे राहतात, पण बिल्डर सोसायट्याही झालेल्या आहेत रजिस्टर, पण बिल्डर त्यांना फसवून पळालेले आहेत. आता ओसी नाही त्याच्यामुळे महानगरपालिका त्यांना पाण्याचे कनेक्शन्सही देत नाही. दोन दोन वर्षांपासून त्यांचे अर्ज महानगरपालिकेमध्ये पेंडिंग आहेत आणि आता जेव्हा आम्ही पाठपुरावा करतोय तेव्हा आम्हाला उत्तर दिलं जातं की अठरा डिसेंबर दोन हजार चोवीसला सुप्रीम कोर्टाचा निर्णय आलाय की सी सी ओ सी नसलेल्यांना पाण्याचं कनेक्शन देणार नाही. आता प्रश्न हा आहे, ज्यांचे पंधरा पंधरा वीस वीस वर्ष ते तिथे राहत आहेत, बिल्डरच्या चुकीमुळे त्यांना ओसी मिळत नाही. त्यांनी तर त्यांच्या मेहनतीची कमाई दिलेली आहे, रजिस्ट्रेशन केलेलं आहे, लीगल सगळे त्यांचे डॉक्युमेंट्स आहेत. मग बिल्डरच्या चुकीचा त्रास हा लोकांना कसा क-, आपण देऊ शकत नाही. त्यामुळे पाण्याचं कनेक्शन हे सगळ्यांना द्यायलाच पाहिजे आणि त्या दृष्टीने धोरण ठरवण्याची मागणी आम्ही विधानसभेमध्ये केली आहे. मंत्री महोदयांनी सुद्धा त्याला सकारात्मक उत्तर दिलंय की कोणाचंही पाणी कनेक्शन थांबणार नाही. त्या संदर्भात त्या एक बैठकही लावणार आहेत, अ, सन्माननीय माधुरीताई, आणि, अ, त्या पुढे निर्णय तसे होणार आहेत. दुसरा प्रश्न हा मी उपस्थित केला की आपल्या वसईमध्ये पश्चिम पट्टा बघितलं किंवा हा आता माणिकपूरच्या गावात जिथे आपण उभे आहोत तिथे पस्तीस पस्तीस चाळीस चाळीस वर्षाची जुनी घरं आहेत.
जिथे हीच घरं जेव्हा नगरपालिका क्षेत्रात होती किंवा ग्रामपंचायतींमध्ये होती, नवघर माणिकपूर पूर्वी ग्रा ग्रामपंचायत होती, नंतर नगरपालिका झाली, मग महानगरपालिका झाली आणि ग्रामपंचायतीच्या काळापासूनची जुनी घरं आहे. मग त्यांना सी सी ओ सी कशी असणार? शक्यच नाही आहे ते नसणं. मग त्यांना तुम्ही पाणी कनेक्शन देणार की नाही? त्यांची सुद्धा पाणी कनेक्शन थांबवलेली आहे. चुण्या गावामधली पाणी कनेक्शन तुम्ही थांबवलेली आहेत. तर हे चालणार नाही. पाणी हा मूलभूत अधिकार आहे आणि सी सी ओ सीच्या नावाखाली तुम्ही पाणी कनेक्शन देणार नाही असं आम्ही खपवून घेणार नाही. पाणी कनेक्शन हे तुम्हाला सगळ्यांना द्यावंच लागेल असंच आमची भूमिका आहे आणि त्यासाठी आम्ही शासनाकडे पाठपुरावा करतो.
वसईची जी स्थानिक घरं आहेत वसई गावातील आणि वसई परिसरातील, त्यांच्यासाठी ती घरं आज पण अनऑथराईज म्हणूनच गणली जातात. त्यांची रेग्युलाइज होण्यासाठी तुम्ही काही दुसरा विषय काय घेणार आहात?
हाही खूप महत्त्वाचा मुद्दा तुम्ही मांडलात आणि त्यासाठी सुद्धा जसं आता हे आहे की सी सी ओ सी नाही आहे आणि प- पाण्याचे कनेक्शन आहे. खरं म्हणजे महानगरपालिका पंधरा वर्ष महानगरपालिकेला झाली. या महानगरपालिकेनेच ते धोरण ठरवायला हवं होतं. महानगरपालिकेची संपूर्ण जबाबदारी आहे ती की महानगरपालिकेमधली जी जुनी घरं आहेत त्यांना अधिकृत कोण करणार? महानगरपालिकाच करणार आहे. त्यांनी एक धोरण ठरवून ते करायला हवं होतं. त्यांनी आतापर्यंत केलं नाही. आणि ज्यांची सत्ता होती, ज्यांचे इतके वर्ष महापौर होते, ज्यांचे इतके नगरसेवक होते आणि मोठ्या संख्येने नगरसेवक त्यांचे होते, मेजॉरिटी होती, त्यांचीही जबाबदारी होती, त्यांचं उत्तरदायित्व होतं इथल्या नागरिकांना. कारण की जबरदस्ती तुम्ही गावं तर घेतली महानगरपालिकेमध्ये, मग त्यांची जबाबदारी कोण? त्यांना अधिकृत दर्जा देण्याची जबाबदारी कोणाची होती? तर ज्यांची सत्ता होती त्यांची होती. आता नाहीये, आता प्रशासक आहेत, प्रशासकांनीही ते काम केलं नाही. म्हणून माझी वसईतल्या समस्त जनतेला विनंती आहे की यावेळेला जेव्हा महानगरपालिकेची निवडणूक येईल तेव्हा विचार करून मतदान करा की ज्यांनी पंधरा वर्ष तुमचं काम करणं अपेक्षित होतं त्यांनी ते केलेलं नाहीये आणि आता सत्ता परिवर्तन विधानसभेत आणि लोकसभेमध्ये झाल्यावर बोंबा मारतात, पत्र दाखवतात, हे आम्ही केलं, ते तू आम्ही केलं. इतके वर्ष काय केलं तुम्ही? जे करणं अपेक्षित होतं ते केलंच नाहीये. त्यामुळे आता महानगरपालिकेमध्ये सुद्धा परिवर्तन होणं आवश्यक आहे. कारण छोटे छोटे फक्त गटार आणि रस्त्यांचे विषय नाही आहेत, तर धोरणात्मक विषय आहेत. शाळेसारखा धोरणात्मक विषय आहे. पंधरा वर्ष झाली महानगरपालिकेची एकही शाळा नाहीये. का महानगरपालिकेकडे आरक्षण नाही आहे शाळेसाठीची? आहेत, अजूनही आहेत. पण त्या शाळा, त्या आरक्षित जागेवरती एक स्वतःची महानगरपालिकेची एकही शाळा उभी करण्याची मानसिकताच या सत्ताधाऱ्यांची नव्हती. त्यामुळे मी म्हटलं तसं काम करण्यासाठी आणि लोकांची कामं करण्यासाठी इच्छाशक्ती लागते आणि ती इच्छाशक्ती आमच्यामध्ये आहे, बीजेपीमध्ये आहे, महायुतीच्या लोकांमध्ये आहे. आणि त्यामुळे माझी सगळ्यांना विनंती आहे की जे जेव्हा आपण आपला अधिकार बजावू तेव्हा विचार करून आपण आपला अधिकार बजावला पाहिजे.
आज एच प्रभागात विकासाच्या कामाची भूमिपूजन होत आहे, त्यावेळेला मॅडमनी सांगितलं की वसईची घरं ही महानगरपालिकेमध्ये जेव्हा तुम्ही संपूर्ण गाव घेतले त्यावेळेपासून महानगरपालिकेने ह्या सर्व घरं ऑथराईज करायला पाहिजे होती, त्यासाठी एक धोरण अ- अवलंबायला पाहिजे होतं, परंतु ते धोरण अवलंबलं नाही. परंतु आम्ही ह्या लोकांना वाऱ्यावर सोडणार नाही, आम्ही ह्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू तोपर्यंत आम्ही ह्या सर्व ह्या लोकांना पाणी कनेक्शन देखील देण्यासाठी आज विधान भवनामध्ये एक औचित्याचा अ- अ, प्रश्न उपस्थित केला आणि त्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. वसई लाईव्ह न्यूजसाठी डाबरेसह अब्दुल कलाम, नमस्कार.